नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths गाईडमध्ये आपले मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये त्रिकोणांची संख्या, चौकोनांची संख्या, चौरसांची संख्या हे प्रश्न पडतात म्हणजे पडतातच. आज मी अगदी दोन सेकंदामध्ये दिलेल्या आकृतीतील त्रिकोणांची संख्या किती हे कसे काढावे हे मी तुम्हाला सांगणार आहे. भाग एक, भाग दोन मध्ये आपण एकूण टाईप सात प्रकारचे त्रिकोणांची संख्या कशा मोजायच्या हे बघणार आहोत. चला तर मग पहिला भाग आपण आज बघूयात. आजच्या व्हिडिओमधील पुढील उदाहरणं लगेचच आपण अभ्यासणार आहोत. यामध्ये आपल्याला विचारण्यात आलेले आहे की त्रिकोणात आकृतीतील त्रिकोण किती, आपल्याला या प्रकारे करायचं आहे. हा एक पहिली एक नंबरची आकृती दिलेली आहे, तर त्यामध्ये एक त्रिकोण राहील म्हणून आपण इथे एन बरोबर आपण एकूण त्रिकोण आपला पहिल्या याच्यामध्ये एक आहे. आता इथेच दुसरी आकृती पहा, ही समजा आपण ए आकृती म्हटली, ही बी म्हटली, तर हिच्यामध्ये एकूण त्रिकोण किती, तर पायालगत म्हणजेच खालच्या बाजूला रेषेवर एकूण किती त्रिकोण तयार झाले, तर एक आणि दोन असे जर मी नंबर लिहून घेतले एक आणि दोन, तर या प्रकारे जर आपण लिहून घेतलं तर आपल्याला एकूण नंबर संख्या जितकी दिलेली आहे तितकी, मग आपली नंबर संख्या एकूण दोन दिलेले आहेत, तर त्याला सूत्र आहे, हा म्हणजे आपल्याला हा एक त्रिकोण मिळाला, हा एक त्रिकोण मिळाला, म्हणजे हे दोन झाले आणि सर्वात मोठा एक, म्हणून आपल्याला त्रिकोण बरोबर एकूण तीन मिळाले. यासाठी आपल्याला सूत्र वापरता येईल. सूत्र आहे एकूण एन म्हणजेच त्रिकोणांची संख्या इंटू एन प्लस वन भागिले दोन. आता पहा मित्रांनो, इथे आपल्याला एन ची संख्या दोन दिलेली आहे म्हणून मी इथे दोन लिहिले आणि दोन अधिक एक म्हणजे तीन होतील, भागिले दोन गेले म्हणजे हे गेला हा गेला, म्हणजे आपल्याला याचं उत्तर तीन त्रिकोण मिळाले. या प्रकारे पुढील आकृती सी नंबरची आकृती पहा. यामध्ये आपल्याला एकूण त्रिकोण किती, तर पायालगत आपण नंबर लिहून घ्यायचे एक, दोन, तीन आणि चार. या प्रकारे लिहिल्यानंतर एकूण त्रिकोणांची संख्या म्हणजे एन बरोबर चार आले, म्हणून सूत्रात जर आपण घातलं चार इंटू चार अधिक एक म्हणजे पाच घेतले भागिले दोन केले तर आपल्याला चार पंचे वीस, वीस भागिले दोन म्हणजेच आपल्याला उत्तर मिळतं दहा त्रिकोण. म्हणजेच इथे आपल्याला त्रिकोणाची संख्या मिळाली यांची दहा त्रिकोण. याच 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 प्रकारे आपण अगदी दोन दोन सेकंदामध्ये किती त्रिकोण हे मोजू शकतो. याची अजून एक ट्रिक्स आहे. जर मी इथे एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार यांची जर बेरीज केली, चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक बरोबर आपल्याला दहा त्रिकोण मिळतात.
तुम्ही सूत्रामध्ये घालून सोडवा किंवा बेरीज करून सोडवा तरी आपल्याला उत्तर एकच मिळणार आहे. पुढील आकृती आकृतीमध्ये आपण बघूया की पुढील डी नंबरची आकृती आपण बघूया. पहा, हिच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची आकृती पण एकत्र दिलेली आहे. अगोदर सर्वात अगोदर या दोन ज्या रेषा दिलेल्या आहेत त्यांचा विचार न करता फक्त मोठ्या त्रिकोणाचा आणि त्यात बन दिलेल्या रेषांचा एकूण त्रिकोण किती तयार होतात त्यांचा विचार करायचा आहे. म्हणून मी पाया लगतच्या रेषेवर नंबर लिहून घेणार एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, म्हणजे एकूण आपले सहा त्रिकोण दिलेले आहेत. म्हणजेच यांचे आपल्याला मिळतील एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा, म्हणजे यांची जर आपण बेरीज केली तर ते उत्तर आपल्याला मिळतं एकवीस, म्हणजे एकूण एकवीस त्रिकोण मिळतील. ते जर आपण सूत्रात जर घातलं तर आपल्याला पहा सहा इंटू सात, कारण एन अधिक एक म्हणजे सात होतो, भागिले दोन केले तर बे एक बे, बेत्रिक सहा, सात्रिक एकवीस. असं करा काय आणि असं करा काय, दोन्ही एकवीस एकवीस आले. आता वरती रेष दिलेले त्याच्या वरचे त्रिकोण बघूया, एक दोन तीन. आता यांचे आपल्याला एक दोन तीन म्हणजेच एक अधिक दोन अधिक तीन, म्हणजे ही आपली पहिली झाली. पहिल्या त्रिकोणाची, दुसऱ्या त्रिकोण त्रिकोणांची एकूण संख्या काढायची आहे. एक दोन तीन म्हणजेच इथे आपल्याला सहा त्रिकोण मिळाले. आणि आता पुढील एक दोन तीन यांचे पण आपल्याला एकूण सहा त्रिकोण मिळतात, म्हणजे तिसऱ्या याच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्रिकोण बरोबर सहा मिळतात. म्हणून एकूण त्रिकोण बरोबर सगळ्यांची बेरीज करायची एकवीस अधिक सहा अधिक सहा बरोबर ते उत्तर मिळतं आपल्याला सहा आणि सहा बारा होतात, बारा आणि एक तेरा, शी तीन हातचाला एक, म्हणजेच एकूण आपल्याला तेहतीस त्रिकोण मिळाले. हे झालं आपलं उत्तर. ई नंबरची आकृती पहा मित्रांनो, यामध्ये आपल्याला त्रिकोण म्हणजेच त्रिकोणाचे एक दोन तीन भाग केलेले आहेत. तर जर आपण इथे एक आणि दोन जितके त्रिकोणाचे नंबर दिले तर एक अधिक याचा येईल एक अधिक दोन बरोबर तीन त्रिकोण झाले. सेम याचे सुद्धा याचे सुद्धा एक अधिक दोन बरोबर तीन होतील आणि मधल्या त्रिकोणांची संख्या सुद्धा तीन येईल. यांची जर आपण बेरीज केली तर तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ, तर आपल्याला या आकृतीत एकूण नऊ त्रिकोण मिळतील.
हा साधारण टाईप एक नंबरच्या आकृत्या याप्रमाणे विचारल्या जातात. आपण टाईप बी मध्ये वेगवेगळ्या त्रिकोण दिलेले असतील आणि वेगवेगळ्या आकृत्यांमधून आपण त्रिकोण कसे मोजायचे हे लगेच बघूया. पुढे पहा मित्रांनो, टाईप दोन मधल्या आकृत्या दिलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला एक त्रिकोण दिलेला आहे आणि त्याचे मध्यबिंदू म्हणजेच कर्ण काढलेले आहेत आणि तयार होणाऱ्या त्रिकोणांची संख्या विचारली आहे. अशा प्रकारच्या गणितामध्ये आपल्याला जितके त्रिकोण दिले तितके नंबर लिहून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सिंगल सिंगल हे सहा तर मिळालेलेच आहेत. नंतर यामध्ये आपल्याला हे सहा तर त्रिकोण मिळालेलेच आहेत. पुन्हा पहा, आपल्याला हा एक मोठा एक मिळाला, नंतर हा दोन मिळाला, नंतर हा तीन मिळाला, चार मिळाला, हा एक मोठा पाचवा मिळाला. तर याप्रमाणे एकूण किती त्रिकोण होतात, तर एवढं प्रत्येक वेळेला मोजत बसण्यापेक्षा मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. त्यानुसार जर आपण हे त्रिकोण मोजले तर आपल्याला पटकन मोजता येतात. अगदी दोन सेकंदामध्ये आपल्याला हे मोजता येतात. चला तर पाहूया ती ट्रिक्स कोणती आहे ती. पहा मित्रांनो, ट्रिक्स अशी आहे की एन म्हणजेच नंबर ऑफ ट्रायंगल्स, एकूण नंबर किती आहेत तर आपल्याला सिक्स दिलेले आहेत. तर सिक्स म्हणजे हे झाले एकूण एन बरोबर एकूण त्रिकोणी त्रिकोणांची संख्या, एकूण त्रिकोणांची संख्या. तर आपल्याला एकूण त्रिकोण विचारले आहे म्हणून एकूण त्रिकोण बरोबर एक लिहायचं आणि ब्रॅकेटमध्ये एन लिहायचं नंबर. म्हणजेच इथे एक लिहिल्यानंतर एकूण त्रिकोणांची संख्या आली आपल्याला सहा, म्हणून ब्रॅकेटमध्ये सहा लिहायचं आणि नंतर म्हणजेच आपल्याला तो जर ब्रॅकेट काढला तर एकूण त्रिकोण आपल्याला सिक्स्टीन येतील. काउंट करून बघा, हे सहा झाल्यानंतर हा सातवा, हा आठवा, नऊ, दहा याप्रमाणे येतील. जर आपण अजून आपल्याला दुसरी ट्रिक्स वरती आपण पहिल्या याच्यामध्ये बघितलेलं होतं, एक दोन एक दोन एक दोन यांचे आपल्याला तीन मिळतील, एक आणि दोनची बेरीज तीन मिळतील, यांचे आपल्याला तीन मिळतील, यांचे आपल्याला तीन मिळतील, म्हणजेच एकूण आपल्याला असेही नऊ मिळालेले आहेत. आणि आता आपल्याला जर आपण यामध्ये जर बघितले एक दोन तीन आणि एक दोन तीन जर हे उभे आपण केले तर हे तीन तीन झाले. त्यानंतर आपल्याला मोठे त्रिकोण म्हणजेच तीन तीन त्रिकोणांचा मिळून एक त्रिकोण, तर हा झाला एक, हा झाला दोन, नंतर हा झाला तीन, चार, पाच, सहा आणि सर्वात मोठा सात. म्हणजेच आपल्याला हे तीन अधिक तीन अधिक तीन आणि आलेले सात यांची जर बेरीज केली ती सात आणि तीन दहा, दहा आणि सहा सोळा. असं करा की असं करा, दोन्ही उत्तर आपल्याला सारखेच मिळतात. जेव्हा पुढील बी नंबरची आकृती पहा, म्हणजेच ही आकृती पहा, ज्या वेळेला आपल्याला त्यांनी ही रेष काढली कट केलेली आहे म्हणजेच मध्यभाग, आपण जर याला ए बी आणि सी नाव दिलं तर ए बी या रेषेचा मध्यभाग हा दिलेला आहे. जर मधोमध जर आपल्याला म्हणजेच आपण कर्ण जर काढलेले असतील आणि एक इथे हा दिलेला कर्ण जर कट केलेला असेल तर सूत्र म्हणजे ट्रिक्स आहे की आपण तिच्यातून एकूण चार ट्रायंगल्स वजा करायचे आहेत. म्हणजेच जर आपण बी नंबरच्या आकृतीमध्ये पहा मित्रांनो, आपल्याला बीसी लाईनची जी इंटरसेक्ट म्हणजे मध्य भागावर जी रेष टाकलेली होती म्हणजे लंब टाकलेला होता तो अर्धाच दिलेला आहे. आणि ज्या वेळेला एखादी लाईन जर हाफ म्हणजे अर्धी केलेली असेल तर त्यावेळेला दिलेल्या त्रिकोण मोजताना आपल्याला जसं मी ट्रिक सांगितली त्यामधून एकूण त्रिकोणातून एकूण त्रिकोणांतून चार त्रिकोण वजा करायचे. पण हे केव्हा करायचे की ज्या वेळेला ज्यावेळी एखादी रेष अर्धी दिली असेल त्यावेळी एकूण त्रिकोणांतून चार त्रिकोण वजा करायचे. आता आपल्याला एकूण त्रिकोण इथे सोळा आलेले होते म्हणून सोळा वजा चार केले तर आपल्याला बारा त्रिकोण मिळतात. इथे आपल्याला पहा आपण नंबर दिले एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि ही रेष आपली इथे कट केलेली आहे म्हणून तिथून जर आपण जर कट केलेली रेष सोडली तर आपल्याला ते चार वजा केले तर एकूण बारा त्रिकोण मिळतात. जसे मी या आकृतीमध्ये मोजून दाखवले पहा, इथे आपल्याला एक आणि दोन म्हणजे याचे तीन मिळतील, हे एक आणि दोन म्हणजे याचे तीन मिळतील, याचे आपल्याला तीन मिळतील, परंतु याचा आपल्याला एकच मिळेल आणि आधीचे आपल्याला सात मिळाले, म्हणजे तीन आणि तीन सहा आणि एक सात. आणि इथे पहा एक दोन तीन चार आणि पाच. आता हा आपल्याला इकडचा हा एक आणि हा एक कट झाला म्हणून आपल्याला हे मिळाले तीन अधिक तीन अधिक एक अधिक मोठे किती मिळाले होते एक दोन तीन चार आणि हा मोठा पाच. तीन आणि तीन सहा, सहा आणि सहा बारा मिळाले. तुम्ही असे काउंट करा किंवा या ट्रिक्सनुसार केले तरी आपल्याला बाराच उत्तर मिळतं. ही एकदम दोन मिनिट सेकंदामध्ये त्रिकोण मोजण्याची ट्रिक्स आहे मित्रांनो. अशा प्रकारच्या उदाहरणांची जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला पटापट आपल्याला त्रिकोण मोजता येतील. करून बघा तुम्ही. पुढील सी नंबरची आकृती पहा. सी नंबरच्या आकृतीमध्ये आता आपल्याला दोन रेषा अर्धवट दिलेल्या आहे. एकतर ही रेष कट केलेली आहे आणि ही रेष कट केलेली आहे, म्हणजेच दोन रेषा ज्या वेळेला कट होतात त्यावेळेला एकूण त्रिकोणांमधून आपल्याला आठ त्रिकोण वजा करायचे आहेत. म्हणजेच आपल्याला ज्यावेळी दोन रेषा अर्ध्या दिलेल्या असतात त्यावेळी एकूण त्रिकोणांतून आठ त्रिकोण वजा करावे. एकूण त्रिकोण आपल्याला यानुसार आकृतीनुसार एकूण त्रिकोण आपल्याला सोळा मिळालेले आहेत, परंतु या दोन लाईनी कट केल्यामुळे आपल्याला उत्तर मिळेल म्हणून सोळा वजा आठ केले तर आपल्याला एकूण त्रिकोण मिळतील आठ. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या आपल्याला आठ मिळेल. सोळा वजा आठ म्हणजेच दिलेल्या या पूर्ण त्रिकोणांची जर संख्या मोजली तर ती आठ मिळेल, म्हणजे एकूण त्रिकोण आपले आठ होतील. आता पुढे डी नंबरची आकृती पहा. या डी नंबरच्या आकृतीमध्ये आपल्याला तीनही रेषा म्हणजेच एक तर ही एक रेष, ही एक रेष आणि ही एक रेष, या तीनही रेषा कट केलेल्या आहेत, म्हणजेच अर्धवट दिलेल्या आहेत. म्हणजेच आपल्याला या वेळेला एकूण बारा त्रिकोण वजा करायचे आहेत. म्हणजेच ज्यावेळी दोन तीन अर्ध रेषा अर्ध्या दिलेल्या असतात त्यावेळी एकूण त्रिकोणातून एकूण त्रिकोणांतून बारा त्रिकोण वजा केले असता आकृतीतील एकूण त्रिकोणांची संख्या मिळते. आता एकूण त्रिकोणांची संख्या मिळते म्हणजेच आपल्याला दिलेले एकूण एकूण त्रिकोण आहेत सोळा वजा आपल्याला बारा त्रिकोण वजा करायचे आहेत, म्हणजेच आपल्याला एकूण त्रिकोण मिळतील एकूण त्रिकोण मिळतील सोळातून बारा गेले आपल्याला चार त्रिकोण मिळतील. पहा एक दोन तीन आणि हा सर्वात मोठा चार, म्हणजे एकूण चार त्रिकोण मिळतील. पहा मित्रांनो, तुम्हाला जर माझी ट्रिक्स आवडली असेल तर माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्यासारख्या मित्रांना परीक्षेमध्ये या ट्रिक्सचा भरपूर उपयोग करून गुण मिळवता येतील. चला तर आपल्याला टाईप तीन मध्ये दिलेल्या आकृत्या आहेत त्यातले त्रिकोण कसे मोजायचे हे बघायचं आहे. पहा मित्रांनो, टाईप टी तीन मध्ये आपल्याला तीन प्रकारच्या आकृत्या दिलेल्या आहेत. यामध्ये काढताना पहा, हा आपल्याला मोठा त्रिकोण दिलाय आणि त्याच्यामध्ये एक छोटा त्रिकोण केलाय, म्हणजे हा एक त्रिकोण आणि हा एक त्रिकोण. सर्वात अगोदर तर त्रिकोण मोजायचे असतील तर सरळ अगोदर नंबर द्यायचे आहेत. पहा एक दोन तीन आणि हा चार, हा हे चार त्रिकोण झाले आणि सर्वात मोठा एकूण पाच, म्हणजेच चार अधिक मोठा त्रिकोण म्हणजेच अधिक एक बरोबर एकूण त्रिकोण मिळतात. एकूण त्रिकोण आपल्याला त्रिकोणांची संख्या एकूण आपल्याला पाच मिळालेली आहे. आता याच प्रकारच्या आकृतीमध्ये पहा एक दोन आणि तीन त्रिकोण दिलेले आहेत. तर यावेळेला काय करायचं, पुन्हा नंबर द्यायचे आहेत, एक दोन तीन नंबर दिले, त्यानंतर पुन्हा आतल्या त्रिकोणाला एक दोन आणि तीन नंबर दिले आणि मधला त्रिकोण आपल्याला हा एक नंबर दिलेला आहे. तर आता पहा याची आपल्याला बेरीज करताना आपण या त्रिकोणाची पहिल्या आकृतीमध्ये एक त्रिकोण आणि छोटा त्रिकोण मिळून एकूण पाच त्रिकोण झाले. त्याचप्रमाणे पहा मोठा त्रिकोण आणि त्यामध्ये एक छोटा त्रिकोण म्हणजे एकूण आपल्याला पाच त्रिकोण जसेचे तसे मोजायचे आहे. पाच अधिक आता आपल्याला मधल्या त्रिकोणामध्ये म्हणजे हीच आकृती पुन्हा याच्यामध्ये आहे म्हणून आपल्याला ती धरताना मधला एक दोन तीन चार म्हणजेच बाहेरचे आणि हा त्रिकोण मिळून एकूण पाच त्रिकोण म्हणजे याचे पाच त्रिकोण अधिक एक दोन तीन चार आणि त्याच्यामध्ये मिळवले तर एकूण नऊ त्रिकोण मिळतील. म्हणून एकूण त्रिकोण बरोबर नऊ ही संख्या मिळालेली आहे. आणि आता आपल्याला पुढील आकृती बघायची आहे. पहा सी नंबरची आकृती, एक दोन तीन आणि चार त्रिकोण दिलेले आहेत. पुन्हा आपल्याला नंबर देऊन घ्यायचे आहे. आपण जर नंबर दिले एक दोन तीन, नंतर मधल्या याला एक दोन तीन आणि सर्वात जो मध्यभागी आहे त्याला मी एक नंबर दिला तर पहा एकूण त्रिकोण किती होतात आपले, हे तीन आणि मधला एक चार म्हणजेच आपल्याला जे मिळालेले होते एक दोन तीन आणि हा चार आणि मोठा पाच म्हणजेच पाच अधिक आपल्याला त्याच्यामधले जो हा मिळालेला म्हणजे याचे आपल्याला पाच मिळाले, मधल्या त्रिकोणाचे एक दोन तीन आणि हा चार म्हणजे याचे आपल्याला चार मिळाले. आता हा मधला त्रिकोण आहे पहा एक दोन आणि हा तीन, याचे तीन म्हणजे आणि एक तो चार म्हणजेच आपल्याला एकूण मिळाले बाहेरचे पाच अधिक चार अधिक चार यांची जर आपण बेरीज केली तर पाच आणि चार नऊ, नऊ आणि चार आपल्याला मिळतील तेरा प्लस एक मिळवायचा, कारण ज्या वेळेला आपण हा त्रिकोण घेतो त्यावेळेला हा सर्वात बाहेरचा एक असतो म्हणून एकूण आपल्याला हा आपण एक बाहेरचा मिळाला म्हणून पाच, कारण याचे चार एक दोन तीन आणि हा चार, एक दोन तीन मधला हा चार, एक दोन तीन चार म्हणजे प्रत्येकाचे चार चार आणि तो बाहेरचा एक म्हणजे एकूण आपल्याला तेरा मिळतील. म्हणून एकूण त्रिकोण बरोबर तेरा. या प्रकारे टाईप तीन मधले उदाहरणं सोडवायचे आहे. लगेचच बघूया टाईप चार मध्ये कोणत्या आकृत्या आहेत आणि त्यातील त्रिकोणांची संख्या. मित्रांनो, टाईप चार मधले आपण त्रिकोणांच्या आकृत्या बघणार आहोत. आपल्याला ही ए प्रकारची आकृती दिलेली आहे. जसं टाईप तीन मध्ये आपण बघितलं तर त्याचे आपण आपण त्रिकोण आणि त्यामध्ये त्रिकोण दिलेला असता एकूण त्रिकोणांची संख्या बघितली ती पाच येते. म्हणून मी डायरेक्ट एकूण त्रिकोण यामध्ये नंबर देईल मी एक दोन एक दोन एक दोन आणि हा तिसरा. जर मी असं केलं तर आपल्याला अगोदर आपण बघितले होते पाच त्रिकोण अधिक याचे आपल्याला दोन मिळतील, यांचे दोन मिळतील, यांचे दोन मिळतील, म्हणजेच दोन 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 म्हणजे ए मिळतील सहा, पाच आणि सहा मिळून आपल्याला एकूण अकरा त्रिकोण मिळतील. म्हणून एकूण त्रिकोण बरोबर अकरा. आता ते अकरा कसे आले पहा, एक दोन तीन चार पाच सहा आणि हा मधला सातवा, त्यानंतर हा आठ नऊ दहा आणि सर्वात बाहेरचा अकरा, म्हणजे असे एकूण आपल्याला अकरा त्रिकोण मिळतील. आपल्याला पुढील आकृती दिलेली आहे बी नंबरची. पहा, बी नंबरच्या आकृतीमध्ये सेम आहे पण त्यामध्ये अजून एक त्रिकोण तयार केलेला आहे. आपण जर नंबर दिले एक दोन एक दोन एक दोन, इथे एक दोन, इथे मी वेगळं पेन घेते म्हणजे तुमच्या लवकर लक्षात येईल, एक दोन आणि तीन, आणि आपला मधला आहे चार नंबरचा द्या किंवा तुम्ही एक नंबर घ्या. पहा, मोठी आकृती आणि त्याच्या मधला एक त्रिकोण, तर यांचे आपल्याला एकूण पाच त्रिकोण मिळालेले होते, प्लस ह्याचे आपल्याला दोन मिळतात, याचे दोन मिळतात आणि याचे दोन त्रिकोण मिळतात. त्याचप्रमाणे जर आपण एक दोन तीन चार घेतले म्हणजेच दोन अधिक दोन अधिक दोन म्हणजे हे सहा झाले, अधिक मधले चार त्रिकोण, तर आपल्याला एकूण त्रिकोणांची संख्या मिळते चार आणि सहा दहा, दहा आणि पाच पंधरा. म्हणून आपल्याला या आकृतीमध्ये मिळतात एकूण त्रिकोण बरोबर पंधरा. याप्रमाणे आपल्याला अगदी दोन सेकंदामध्ये हे त्रिकोण मोजता येतात. पुढील आपल्याला सी नंबरची आकृती बघूया. टाईप सी मध्ये पहा, आपल्याला पुन्हा मधल्या म्हणजे दोन नंबरच्या त्रिकोणाचे पुन्हा दोन दोन त्रिकोण केलेले आहेत. नेहमीप्रमाणे आपण याला नाव देऊ, नंबर देऊ एक दोन एक दोन एक दोन आणि त्यानंतर मधल्या त्रिकोणाचे एक दोन एक दोन आणि एक दोन आणि सर्वात मधला जो त्रिकोण आहे त्याला आपण एक नंबरचं नाव देऊ. आता पहा, इथे आपल्याला सोडवताना कसं सोडवायचं आहे.
बाहेरचा त्रिकोण म्हणजे एक दोन हे म्हणजे याचे दोन त्रिकोण, याचे दोन त्रिकोण, याचे दोन त्रिकोण हे झाले आणि अगोदरचे पाच अधिक आपल्याला दोन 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 मिळून सहा झाले, अधिक याचे दोन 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 जसे सहा झाले आणि मधला एक म्हणजेच एकूण सात त्रिकोण. तर आपल्याला एकूण किती त्रिकोण मिळतात त्यांची बेरीज जर केली तर आपल्याला जसं आपण आधीच्या आकृतीमध्ये जशी आकृती दिली होती पाच अधिक सहा अधिक चार, तसेच आपल्याला ही आकृती दिलेली आहे त्याचे पाच आणि नंतर त्याचे आपल्याला दोन दोन भाग केले म्हणून सहा आणि मधले आपण चार केले. आता या मधल्या आकृतीचे अजून दोन, याचे दोन, याचे दोन आणि याचे दोन वाढले म्हणजे तिच्यामध्ये आपण अधिक अजून एक सहा वाढवायचे, म्हणजेच पहा आपल्याला आकृती मिळते हे पंधरा अधिक सहा बरोबर एकूण एकवीस त्रिकोण मिळतात. म्हणजेच या आकृतीमध्ये आपल्याला एकूण त्रिकोणांची संख्या मिळते एकवीस. या प्रकारची आकृती आली तर लक्षात ठेवायचं आहे की एकूण अकरा त्रिकोण मिळतात. पुन्हा जर आपल्याला मध्ये अजून एक त्रिकोण दिला असेल तर एकूण पंधरा त्रिकोण होतात आणि पुन्हा जर आपल्याला मधल्या म्हणजे दोन नंबरच्या त्रिकोणाचे अजून दोन दोन त्रिकोण केले तर ते सहा अधिक मिळवले तर आपल्याला एकूण एकवीस त्रिकोण मिळतात. या प्रकारचे जर त्रिकोण आले तर तुम्ही संख्या पाठच ठेवा, लवकर सोडवता येईल किंवा अशा पद्धतीने जर तुम्ही काउंट केलं तर तुम्हाला दोन सेकंदामध्ये हे उत्तर काढता येईल. पुढे आपण बघूया.